नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून ओम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा दिला, ते अभिजात भाषा काय असते याबद्दल आपण माहिती बघणार आहे. तर आज म्हणजे हे जे अभिजात भाषेचा दर्जा कोण देते हा प्रश्न आहे आपल्या मनात, किंवा कोणत्या कोणत्या भाषा आहे, मराठीला दिल्या गेलं का, मग दिल्या गेलं तर का, कोणत्याला निकष काय आहे त्याचे निकष वगैरे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मागणी खूप दिवसापासून होती, त्यासाठी शासनानं काय पावलं उचलली, कोणते कोणते त्याच्या समित्या स्थापन केल्या गेल्या, कोणता अहवाल आहे, तर ह्या सर्व गोष्टी आपण यामध्ये कव्हर करणार आहे. येथे लक्षामध्ये यावर प्रश्न आहे म्हणजे आहेच, डन, विचारल्याच जाणार कोणती एक्झाम असो. मग लक्षात घ्या, अभिजात भाषा म्हणजे खूप जुनी भाषा असणं. अभिजात भाषेचा दर्जा भेटला तर काय होईल, का एका म्हणजे जे राज्यातल्या भाषा आहे, एका भाषेचा पूर्ण देशात इतर राज्यामध्ये पण त्याची व्हॅल्यू वाढेल, त्याचा दर्जा वाढेल आणि वेगवेगळे रस्ते, प्लॅटफॉर्म मिळेल त्या त्या भाषेतील लोकांना. लक्षात घ्या, अभिजात भाषेचा दर्जा हा दर्जा कोण देते, तर केंद्र सरकारकडून मिळत असते. अभिजात भाषेचा दर्जा हा कोण जाहीर करत असते, केंद्र शासन. मग यासाठी केंद्र शासनाने काही निकष ठरवलेले आहे. त्या निकष मग काही जे काही त्याचे लक्षण आहे, निकष आहे, त्यामधील मुख्य निकष चार तरी निकष त्या त्या भाषेनं पूर्ण करणं गरजेचं असते. म्हणून आपण चार निकष बघत आहे. म्हणजे भाषा ही भाषेमध्ये स्वयंभूपण असावा, त्याचं स्वतःची संस्कृती असावी, वाङ्मयीन स्वातंत्र्य असावं, पण किंवा प्राचीन आधुनिक रूप आणि प्राचीन रूप यामधील गाभा कायम असावा, असे वेगवेगळे निकष आहे. ठीक आहे. आधी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला नव्हता, 18 मध्ये जाहीर झालं होतं, परंतु आता मागच्या वर्षी काय अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळालेला आहे. क्लिअर? हां, 24 मध्ये 3 ऑक्टोबर 2024 मिळालेला आहे. मराठीसोबतच आणखी काही भाषा आहे, जसं प्राकृत आहे, हाय आपण बघूयास. ठीक आहे. बघा, याची एक ट्रिक्स पण बनवली आहे आपण, जे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ठीक आहे. अभिजात भाषा दर्जा प्राप्त भाषा आज रोजी किती आहे, 11 भाषा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मग यामध्ये आपल्याला महत्त्वाचे काही मुद्दे लक्षात घ्यायचे आहे की केंद्र शासनाकडून वैशिष्ट्यपूर्ण भाषेला दिला जाणारा हा काय एक दर्जा आहे. ठीक आहे. केंद्र शासन देते अभिजात भाषेचा दर्जा. यासाठी निकष आहे संबंधित भाषेचा, म्हणजे ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा आहे त्या भाषेचं, म्हणजे त्या संबंधित भाषा जी आहे त्या संबंधित भाषेचा साहित्याचा जो इतिहास आहे हा किमान 1.5 ते 2000, 1.5 ते 2000 किंवा 2500 वर्ष जुना असावा. म्हणजे 1.5 ते म्हणजे 1500 ते 2500, म्हणजे 1500 ते 2500 वर्ष जुनं, आणि म्हणजे जुनं असावं म्हणजे प्राचीन, प्राचीन असावा, म्हणजे भाषेची प्राचीनता असावी त्यामध्ये. क्लिअर? हां, म्हणजे एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा असेल तर त्याला काहीतरी पुरावा लागेल की ही भाषा बा 1.5 ते 2500 वर्ष जुनी आहे.
असा तुम्हाला काहीतरी पुरावा त्या भाषेतील लोकांना द्यावा लागेल किंवा त्या त्या शासनानं ते त्या त्या भाषेसाठी पावलं उचलून प्रूफसहित ते केंद्र शासनाकडे सिद्ध करायला हवं. दुसरं बघा, या भाषेतील जे प्राचीन साहित्य आहे ते महत्त्वाचे, मौल्यवान असावे, भाषेची मौलिकता आणि सलगता असावी. ठीक आहे. 2000 आता हे जे निकष होतं हे एक महत्त्वाचं आहे. हे कंबाईनच्या म्हणजे आयोग विचारू शकते यावर, म्हणून याला आपण मोस्ट IMP करत आहे. हा जो निकष होता मोस्ट IMP, हा जो निकष होता किंवा या भाषेतील प्राचीन साहित्य हे महत्त्वाचे आणि मौल्यवान असावे, यामध्ये थोडं बदल करून भाषेची मौलिकता आणि सलगता हा जो मुद्दा होता हा मुद्दा 2024, ठीक आहे, म्हणजे 2024 जे साल आहे 2024 साली या निकषात बदल करून निकषाची जागा गद्य आणि ग्रंथ यांनी घेतली. म्हणजे आधीचे जे गद्य आहे बा आणि ग्रंथ आहे त्या गद्य ग्रंथाचा आपण प्रूफ करून बा हे आमचे 1.5 ते 2,500 वर्ष जुनी ग्रंथ आहे किंवा काही गद्य आहे हे आपण प्रूफ म्हणून त्यात देऊ शकतो, असं केंद्र शासनाकडून निकषात बदल केला गेला. हा बदल इथं महत्वाचा, मोस्ट IMP. Clear. मग तिसरं बघा, भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावं, म्हणजे ती कोणत्याही भाषेतून उसनी घेतलेली नसावी, स्वतःचे साहित्य असावे, ग्रंथ असावे. ठीक आहे. हा, त्यानंतर आहे प्राचीन भाषेचं स्वरूप आणि सध्याचे भाषेपासून ते वेगळं नसावं. प्राचीन भाषा आहे आणि सध्या बोलली जाणारी भाषा एकदम वेगळी नाही राहावी. म्हणजे थोडक्यात काय, तर आधुनिक भाषेचं आधुनिक रूप आणि प्राचीन रूप याचा जो गाभा आहे तो कायम असावा. क्लिअर. हे असे असे बरेच आहे निकष, पण हे असे महत्वाचे चार निकष तरी त्या त्या भाषेनं पूर्ण करणं महत्वाचं असते. तर अभिजात भाषा मिळाल्यावर फायदा काय होईल, तर लक्षात घ्या, अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे काय होते की अभिजात भाषेतील जे स्कॉलर्ससाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. त्यानंतर लक्षात घ्या, अभिजात भाषेसाठी centre of excellence for studies स्थापना करण्यात येते. ठीक आहे. त्यानंतर आहे प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी एक हा हे महत्वाचं आहे. अभिजात भाषा मिळालं तर काय होते, प्रत्येक जे विद्यापीठ आहे, ठीक आहे, त्या प्रत्येक विद्यापीठात त्या त्या भाषेसाठी एक अध्यासन केंद्र स्थापन केली जाते. अध्यासन केंद्र म्हणजे हे महत्वाचं आहे. प्राचीन ग्रंथ आणि अनुवादित केले जातात, आर्थिक अनुदान मिळते. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रभाव वाढण्यास मदत होते. त्यानंतर भारतातील सर्व 450 जे काही विद्यापीठामध्ये म्हणजे प्लस प्लस म्हणू शकतो आपण 450 विद्यापीठामध्ये संबंधित भाषा शिकवण्याची सोय केली जाते. म्हणजे आता मराठीला जर अभिजात भाषेचा दर्जा भेटलाय तर 450 प्लस विद्यापीठामध्ये काय असेल शिकवण्याची सोय केली जाईल. म्हणजे हळूहळू समजा एक खट्टे नाही तर मागं पुढं किंवा शासनावर डिपेंड आहे ते. त्यानंतर मराठीला आता काय होईल अध्यासन केंद्र स्थापन केले जाईल विद्यापीठामध्ये प्रत्येक. ठीक आहे. मग लक्षात घ्या, आता तुम्हाला माहित असेल अलीकडे मागं असं शासनाकडून GR declare केलं गेलं होतं की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढे एक्झाम आहे, जसं SSC GD असेल किंवा बाकीच्या, तर ते टप्प्याटप्प्यानं आता काय काय एक्झाममध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा मराठी व्याकरण काय म्हणजेच मराठी भाषा शिकवल्या जाईल, आहे बरोबर. आणि अलीकडे आणखी शासनाचा एक GR आला आहे की जो प्रथम विषय आहे आणि महत्त्वाचा आपला जो प्रमुख विषय असतात ना, तर तो सेकंड नंबरवर आपली मराठीला ठेवल्या गेलेला आहे शैक्षणिक याच्यात. म्हणजे आपण कंपल्सरी जे सब्जेक्ट असतात त्यामध्ये मराठी सेकंडवर ठेवल्या गेली आता, ठीक आहे. आधी जसं इंग्लिश होतं, मराठी, इंग्लिश आणि हिंदी, तर आता सेकंडवर नाही का मराठी ठेवल्या गेली आहे. कोणतीही सिलेबस त्यामध्ये मराठी आता शाळेमध्ये कंपल्सरी जिल्हा परिषद असो संस्था त्यात मराठी शिकवल्या जाणार आहे, ठीक आहे. अभिमानाची गोष्ट आपल्या मराठी माणसासाठी. बघा मराठी भाषा, दुसरं बघा मराठी भाषेबद्दल थोडी माहिती लक्षात घ्यायची आहे. मराठी भाषेला जर उपभाषा किती आहे असं विचारलं तर 52. मराठी भाषेला उपभाषा काय आहे, 52 बोली भाषा आहे, 52 बोली भाषा. बघा ही भारताच्या 22 अधिकृत भाषापैकी एक आहे. 22 अधिकृत भाषा कळल्या ना तुम्हाला? समजा हा भारत आहे, येथे लक्षामध्ये, समजा हा भारत आहे तर यामध्ये 22 प्रादेशिक भाषा म्हणतो आपण त्याला. मुख्य हे जे 22 आहे कोणती, समजा हा गुजरात असेल, म्हणजे इथं मी थोडंसं परफेक्ट नकाशा नाही काढता येणार पण थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. समजा हा बघा, हा ठीक आहे, इथं हा गुजरात आहे, तर गुजरातमध्ये गुजराती भाषा बोलल्या जाते. मग या गुजरातच्या वरती राजस्थान आहे, राजस्थानी, पंजाबमध्ये पंजाबी, राजस्थानमध्ये राजस्थानी हिंदी, सध्या हिंदी बोलल्या जाते. इथं महाराष्ट्र आहे तर मराठी आहे, इथं गोवाची कोकणी आहे, केरळची मल्याळम आहे, कर्नाटकमध्ये कानडी आहे, इथं तामिळनाडूची तामिळी भाषा आहे, बरोबर आहे. त्यानंतर आहे छत्तीसगड, इथं संथाळी नावाच्या भाषेला ते संथाळी भाषा. त्या महाराष्ट्राच्या वरती MP आहे, इकडे UP आहे, इथं बिहार आहे, इथं राजस्थान, चारहीमध्ये काय हिंदी चालते. इथं समजा जम्मू काश्मीर आहे तर काश्मीरी, लडाखची लडाखी, उत्तराखंड आहे तर उत्तराखंडमध्ये संस्कृत भाषा, म्हणजे आसामची आसामी, मणिपूरची मणिपुरी, इथं कर्नाटक आहे तर कानडी भाषा, तामिळनाडूची तामिळी आहे, आंध्र आणि तेलंगणाची तेलुगू भाषा आहे, उडीसाची उडिया आहे, पश्चिम बंगालची बंगाली भाषा, मणिपूरची मणिपुरी आहे, आसाममध्ये बोडो नावाचे बोडो भाषा, मेतेई भाषा पण आहे. म्हणजे असे हे जे प्रादेशिक आपले 22 भाषा ठरलेल्या आहेत. हा, तर त्या 22 पैकी मराठी ही महाराष्ट्राची काय अधिकृत भाषा आहे, ठीक आहे. हे तुम्हाला राज्य शास्त्रामध्ये तुम्ही अभ्यासला असेल हा भाग, ठीक आहे. तर हे इथं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, क्लिअर. त्यानंतर लक्षात घ्या, मराठी महाराष्ट्र राज्याची अधिकृत तर गोवा राज्याची काय ती सह अधिकृत भाषा आहे. गोवामध्ये कोकणी बोलली जाते आणि मराठी पण. बघा तुम्हाला वाटेल की तिथं घाई झाली बा सर, तर हे तुम्हाला माहीत असेलच, ठीक आहे. बघा.
समजा मी आता भारत, समजा असा भारत काढला आपण, भारताचा नकाशा परफेक्ट नाही काढता येणार, पण थोडं सांगतो, हे काढून दाखवत आहे आपल्या काही भाषा दाखवायच्या आहे म्हणून, बरोबर आहे. बघा, हा समजा मी गुजरात काढला, गुजरात, तर गुजरातला कोणती भाषा बोलली जाते? गुजराती. क्लिअर? गुजराती आहे अधिकृत भाषा. इथं आहे महाराष्ट्र लागून, तर महाराष्ट्राची कोणती आहे? MH. महाराष्ट्राची काय? मराठी भाषा. महाराष्ट्रातला इथंच नाही का गोवा आहे, गोवाची काय आहे? कोकणी. अधिकृत भाषा आहे कोकणी. आणि इथंच दुसरी आपली मराठी पण सह अधिकृत भाषा आहे गोवाची, म्हणजे इथं मराठी पण आहे. त्याच्यानंतर केरळ आहे इथं, तर केरळची काय आहे? केरळची मल्याळम आहे, मल्याळम. त्यानंतर इथं कर्नाटक आहे, तर कर्नाटकची कानडी भाषा आहे. हा, तामिळनाडूची तामिळी भाषा आहे. इथे लक्षामध्ये इथं तेलंगणा आहे, मग आंध्र आहे, इथं काय आहे? तेलुगू भाषा आहे. तेलुगू हा कार्यकालीन कामकाज ज्यामध्ये चालते तिची भाषा कोणती? तेलुगू आहे. इथं तामिळनाडू, मग तामिळीमधून मराठीत आलेले शब्द पण चिल्ली पिल्ली, अटक मटक, चवळी चकळी हे शब्द कव्हर केलेले होते. हा, इथं छत्तीसगड असेल तर छत्तीसगडची संथाळी भाषा आहे. संथाळी नावाची आदिवासी असल्याने संथाळी आहे. उडीसाची उडिया भाषा आहे, उडिया आहे. त्यानंतर पश्चिम बंगाल बंगाली भाषा आहे तिथं, बंगाली, ठीक आहे, बंगाली आहे. आसामची आसामी, मणिपूरची मणिपुरी. त्यानंतर इथं MP असेल, इकडे UP आहे, इथं बिहार आहे. समजा आता मी परफेक्ट नाही करता येणार, आधीच सांगतो आहे आपण वेळेनुसार. आणि गुजरातच्या वरती इथं राजस्थान आहे. मग ह्या चारही राज्यात कार्यालयीन कामकाजाचे आता अलीकडे काय हिंदी, म्हणजे अलीकडे नाही, आधीपासून हिंदी भाषा आहे. मग राजस्थानी, भोटी हे जे भाषा आहे ते अजून झाले नाही आहे, त्यांना प्रादेशिक भाषेचा दर्जा भेटला नाही आहे, पण मागणी आहे. राजस्थानी आहे, भोटी आहे किंवा भोजपुरी आहे समजा. पण सध्या तरी राजस्थान, UP, Bihar, MP यामध्ये हिंदीमध्ये कामकाज चालते. मग इथं पंजाब, पंजाबची काय पंजाबी भाषा आहे, ठीक आहे. जम्मू काश्मीरची काश्मीरी भाषा आहे, ठीक आहे, काश्मीर. इथं आहे लडाख, लडाखची लडाखी भाषा किंवा डोंगरी भाषा म्हणतो आपण त्याला, डोंगरी आणि लडाखी. लडाखची राजधानी काय? लेह आहे ना. हा, तर मग उत्तराखंड आहे तर इथची संस्कृत आणि संस्कृत किंवा त्याला आपण मैथिली भाषा म्हणतो. नेपाळच्या टोकाला नेपाळी भाषा. तर असे हे अधिकृत किती 22 भाषा आहे. या 22 पैकी मराठी ही आपली काय आहे? एक अधिकृत आहे. म्हणून या 22 अधिकृत भाषापैकी मराठी ही एक काय आहे, त्यामधली एक भाषा आपली. आणि मराठी ही काय आहे, महाराष्ट्र राज्याची काय अधिकृत भाषा आहे, तर गोव्याची ती काय आहे, सह अधिकृत भाषा आहे. क्लिअर झालं? मग आहे भारतात मराठी भाषेच्या एकूण लोकसंख्येनुसार 14 कोटी आहे समज, म्हणजे बोलणारे समजा मराठी भाषा. मराठी भाषा मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातील 10वी आणि भारतातील तिसरी भाषा मानल्या जाते किंवा आहे. प्राचीन मराठी.
प्राचीन मराठी आणि मराठी भाषा, महाराठी प्राकृत भाषा, अपभ्रंश मराठी आणि आजची काय आहे मराठी, असं त्याचा क्रम आहे. ठीक आहे. त्यानंतर लक्षात ठेवायचं आहे म्हणजे मराठी भाषेला आधी अभिजात भाषेचा दर्जा नव्हता, तर त्यासाठी रंगनाथ पठारे समिती स्थापन केली गेली होती. म्हणजे मराठी अभिजात भाषा समिती या नावानं ती स्थापन केली गेली होती. त्यांचे अध्यक्ष रंगनाथ पठारे असल्यामुळं त्यांना त्या समितीला नाव पडलं रंगनाथ पठारे समिती काही काळानंतर. ठीक आहे. रंगनाथ पठारे समितीमध्ये काय आहे ते बघा. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी मराठी अभिजात भाषा समिती 10 जानेवारी 2012 मध्ये स्थापन केली गेली होती महाराष्ट्र शासनाकडून. महाराष्ट्र शासनाने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी मित्रांनो काय केलं होतं, 10 जानेवारी 2012 मध्ये मराठी अभिजात भाषा समिती स्थापन केली. म्हणजे समितीचं नाव होतं मराठी अभिजात भाषा समिती. 10 जानेवारी 2012 ला नेमण्यात आली. ही समिती रंगनाथ पठारे समिती या नावाने ओळखल्या जाते. कारण काय होतं तर या समितीचे अध्यक्ष रंगनाथ पठारे सर होते. या समितीने 31 मे 2013 ला आपला अहवाल सादर केला होता. या समितीचे सदस्य होते हरी नरके, नागनाथ कोत्तापल्ले, श्रीकांत बाहुलकर, मधुकर वाकोडे, सतीश काळसेकर, कल्याण काळे आणि आनंद उबाळे सर, मैत्री देशपांडे, म्हणजे ह्यामध्ये हे सदस्य होते. क्लिअर. मग आहे ज्ञानेश्वर मुळे समिती, म्हणजे ज्ञानेश्वर मुळे सर जे आहे त्यांच्या अंतर्गत ज्ञानेश्वर मुळे समिती पाठपुरावा समिती म्हणून स्थापन केली गेली होती फेब्रुवारी 2024. सदर समिती मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून पाठपुरावा करण्यासाठी नेमल्या गेली होती. क्लिअर. सदस्य होते यामध्ये संजय नराहर sir, Sadanand More sir, Laxmikant Deshmukh sir आणि राजा दीक्षित. ठीक आहे. त्यानंतर टिप लक्षात घ्यायच्या, 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. आता मात्र 3 ऑक्टोबर, म्हणजे इथं टीप महत्वाची आपण कव्हर केली आहे का आधी 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा होता, आता 3 ऑक्टोबर 2024 मध्ये परत त्यामध्ये 5 भाषेचा समावेश झाला आणि आज रोजी एकूण अभिजात भाषा प्राप्त भाषा 11 भाषा आहे. त्याची एक ट्रिक्स पण तुम्हाला सांगतो मी, सहज लक्षात राहील. ठीक आहे. म्हणून 3 ऑक्टोबर 2024 रोजी भारत सरकारच्या केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे, हे महत्वाचं आहे इथं, केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे, म्हणजे केंद्र सरकार जरी डिक्लेअर करते पण केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे एकूण 5 भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला. त्यामुळे आज आतापर्यंत भारतातील 11 भाषा अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त भाषा आहे. तर यामध्ये 11 ज्या भाषा आहे त्या कोणत्या आहे ते इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. हा, यासाठी एक ट्रिक्स पण सांगतो, लक्षात घ्या. भाषा आहे तमिळ आहे, संस्कृत, म्हणजे इथं लक्षात घ्यायचं. समजा मी इथं कोड तयार केला आहे, कोड, ठीक आहे, थोडं वर तर लक्षात घ्या, एकूण किती आहे मग आपल्या आज 11 भाषा आहे अभिजात भाषा प्राप्त. ठीक आहे, तर यामध्ये लक्षात घ्या, एक कोड लक्षात ठेवायचा आहे, कोड. ठीक आहे, काही यामध्ये म्हणजे सहज लक्षात राहील तुम्हाला कोणत्या कोणत्या भाषा, आधीच्या भाषा आपल्याला माहीत होत्याच. मग इथं लक्षात घ्यायचं आहे त, त स ते क म आणि उ, तसं ते कमवू. काय कमवू? बम पप्पा, ब अम, ब अम पा आणि पा. म्हणजे तुम्ही एक अभिजात भाषेसाठी कोड तयार केला समजा आपण 11 भाषा आहे, काय त स हा कोड आहे आपला 11 भाषेचा, त स कोड म्हणजे ट्रिक्स, तुम्ही याला ट्रिक्स म्हणू शकता. ठीक आहे, हा अभिजात भाषेसाठी एक ट्रिक्स आपण लक्षात ठेवू. 11, एकूण 11 आहे आणि 11ची ट्रिक्स काय आहे? ट्रिक्स आहे त त स ते क म उ, तस ते कमवू, ब आ म, ब अम पापा. आता या बोर्डची थोडी सवय नाही आपल्याला, लिहिता लिहिता सवय होऊन जाईल, व्हाईट बोर्डची सवय होती, बम पा पा. ठीक आहे, त्यामुळं कॉपरेट करा एवढं. ठीक आहे, तसं ते कमवू बम पापा. मग तसं ते कमवू बम पापा हे लक्षात ठेवलं क्रमानं तुम्हाला सहज लक्षात राहील. तसं ते कमवू बम बम पापा हे जे 5 आहे हे आहे 3 ऑक्टोबर 2024 मध्ये. क्लिअर. बम म्हणजे बंगाली, आसामी, मराठी, पाली आणि प्राकृत. ठीक आहे, सहज लक्षात राहील. जे 5 आता वाढले, बम पप्पा, पप्पा बम, बम पप्पा. ठीक आहे, मग यामध्ये त म्हणजेच काय? तमिळ. 2004 मध्ये तमिळनाडू आणि पुदुचेरीला ती बोलल्या जाते. क्लिअर. मग आहे स म्हणजे संस्कृत, ते म्हणजे तेलुगू, क म्हणजे कन्नड आणि म म्हणजे मल्याळम, उ म्हणजे उडिया आणि बम म्हणजे बंगाली, आ म्हणजे आसामी, ब आम म, म म्हणजे मराठी आणि पा म्हणजे मग आहे पा म्हणजे पाली आणि पा म्हणजे प्राकृत. क्लिअर. असं लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. बम पप्पा म्हणजे बंगाली, आसामी, मराठी, पाली आणि प्राकृत. क्लिअर. बम पप्पा. मग आता यामध्ये लक्षात घ्या, तमिळ भाषेला कधी अभिजात भाषेचा दर्जा भेटला आहे? 2004 मध्ये तमिळ. संस्कृतला 2005 मध्ये. ठीक आहे, 2005 मध्ये. मग आहे तेलुगू 2008 मध्ये.
संस्कृतला पण काय आहे, संस्कृतला लक्षात घ्यायचा 5 मध्ये, कन्नडला 8 मध्ये, ठीक आहे. मल्याळम 2013 आणि मग आहे उडियाला 2024 मध्ये मिळालं होतं, सॉरी 14 मध्ये, इथं 14 लक्षात घ्या, उडीसामध्ये बोलल्या जाते. बंगाली 2024, आसामी हे सर्व 3 ऑक्टोबर 2024 वरतीच लिहिलं आपण. हे सर्व जे काही आहे इथून बंगाली बघा, बम पप्पामध्येच बंगाली, आसामी, मराठी, पाली आणि प्राकृत यांना 3 ऑक्टोबर 2024 मध्ये हा दर्जा भेटलेला आहे. मग आता लक्षात घ्या, तमिळी कोणत्या राज्यात बोलल्या जाते? तमिळनाडू आणि पुदुचेरीला. संस्कृत हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये, तेलुगू आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि पुदुचेरीमध्ये. त्यानंतर कन्नड कर्नाटकमध्ये बोलल्या जाते. मल्याळम केरळ, लक्षद्वीप आणि पुदुचेरीमध्ये बोलल्या जाते. उडिया उडीसामध्ये. त्यानंतर बंगाली भाषा पश्चिम बंगाल आणि त्रिपुरामध्ये बोलल्या जाते. त्यानंतर आसामी आसाम आणि अरुणाचल प्रदेशमध्ये बोलल्या जाते. मराठी महाराष्ट्रामध्ये आहे अधिकृत भाषा म्हणून आणि सह अधिकृत भाषा म्हणून गोवामध्ये आहे, गोवामध्ये बोलल्या जाते. दादर व नगर हवेलीमध्ये पण बोलल्या जाते. पाली बिहार, हरियाणा आणि राजस्थानमध्ये बोलल्या जाते. प्राकृत आपली भारतीय उपखंडामध्ये दिल ती भाषा आहे प्राकृत, संस्कृत, प्राकृत. तर संस्कृत आपण आधीच त्यांना संस्कृतला 2005 मध्ये मिळालं होतं, प्राकृतला आता 24 मध्ये. संस्कृत ही लिखित भाषा होती आर्यांची आणि प्राकृत ही त्यांची बोली भाषा होती. क्लिअर? तर असा आपला हा काय होता अभिजात भाषेचा क्रम आहे. आज रोजी एकूण किती आहे मग 11 आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. इथं त्याचबरोबर तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा आहे की यामध्ये एकदम मोस्ट IMP लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला, ठीक आहे, की मराठी IMP Marathi भाषा विद्यापीठ स्थापन केलं गेलं आणि तो महत्त्वाचा मान अभिमानानं सांगू वाटते मला की अमरावतीला मिळालं. म्हणजे अमरावतीमध्ये काय झालेलं आहे, अभिजात भाषेचा म्हणजे भाषा विद्यापीठ स्थापन झालं होतं किंवा झालेलं आहे. ठीक आहे. मराठी भाषा विद्यापीठ लक्षात घ्या, मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर अमरावती. हा, ही माहिती महत्वाची आपल्याला. आपला कोर्स पण आहे, ॲप डाउनलोड करू शकता तुम्ही. बघा, जर पेपरामध्ये आला पहिले मराठी भाषा विद्यापीठ कोणते, तर तो बहुमूल्य म्हणजे हा जो मान आहे तो मराठीला मिळाला. अभिमानानं मला सांगू इच्छित आहे, आपल्या सर्वांना अभिमानाची गोष्ट आहे. तर लक्षात घ्या, मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर अमरावती. ठीक आहे, रिद्धपूर अमरावती. आणि आता विद्यापीठ स्थापन झाले आहे तर त्याचे कुलगुरू, मग स्थापना कधी आहे तर 1 जून 2024 मध्ये. ठीक आहे. आणि त्याचे पहिले जे कुलगुरू आहे ते आहे अविनाश अवलगावकर. काय लक्षात ठेवायचं आहे, पहिले कुलगुरू डॉक्टर अविनाश अवलगावकर. अवलगावकर. रिद्धपूर मराठीत पहिला हस्तलिखित काय झाला होता, हस्तलिखित आद्यग्रंथ लीळा चरित्र लिहिला गेला होता. मग आद्यग्रंथ, पहिला आद्यग्रंथ कोणता यासाठी जरी प्रश्न आला तर तुम्हाला इथं काय कव्हर करायचं आहे, आद्यग्रंथ, पहिला आद्यग्रंथ हस्तलिखित आद्यग्रंथ आहे लीळा चरित्र.
आणि मराठीतील पहिला आद्य, फक्त आद्य ग्रंथ कोणता, तर मग तो गाथा सप्तसई, ज्याला आपण गाथा सप्तसई म्हणजे हाल नावाचा जो राजा आहे त्यानं संकलित केलेला, संपादित केलेला गाथा सप्तसई म्हणजेच गाथा सप्तशती याही नावानं तो प्रचलित आहे. पण हस्तलिखित जर म्हटलं आद्य ग्रंथ तर मग काय, लीला चरित्र हे लक्षात ठेवायचं आहे. तर आपल्या मित्रांनो आपला जो ॲप आहे playstore Om Academy Shankar Chavhan या नावानं आपल्या मित्रांना सांगा, यामध्ये वेगवेगळे कोर्स तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. आणि मराठी व्याकरणाचा कोर्स आहे, कमी फीमध्ये आहे. त्याचबरोबर शब्द संग्रह आणि शब्दसिद्धी हा जो कोर्स आहे तुम्ही जो घेतलेला, याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. लहान लहान व्हिडिओ बनवलेले आहे 10-10, 15 मिनिटाचे, जेणेकरून तुम्ही लॅबमध्ये म्हणा जिथं वेळ भेटेल सहज पाहू शकता. कारण कधी कधी तुमच्याकडे डाटाचा प्रॉब्लेम राहतो, तर तुमच्या डाटावर पण तुम्ही पाहू शकले पाहिजे एकतरी व्हिडिओ, म्हणून ते कमी वेळेमध्ये कव्हर केले आहे मी. आणि 30 व्हिडिओ झाले असेल जास्तीत जास्त 10-10, 15, 20-20 मिनिटाचे सहज पाहू शकता. ही एक एक घंटा वाढवून 200-300 तास तुम्ही नाही वेस्ट करू शकत, म्हणून आपण हे कमी वेळेमध्ये कव्हर केले. कारण तुम्ही जर ऑनलाईन बॅच घेतली, 150 व्हिडिओ आहे आणि 2 वेळा पाहतो म्हटलं 300 घंटे जाते. मग 300 घंटे एखाद्या ऑफलाईन मास्तरला तुम्ही नाही देऊ शकत. त्याला म्हणता एक महिन्यात कव्हर करा म्हणते सर, त्याच्यात रविवार सुट्टी. तर मग विचार करा. ठीक आहे. तर बाकी प्रत्येकाची एक पद्धत असते. मी माझ्या अँगलनं कव्हर केलं, सर्वच आपापल्या जागेवर बरोबर त्या त्या गोष्टीनं परिपूर्णच असतात प्रत्येक टीचर. मी माझ्या अँगलनं मांडलं, तर तुम्हाला नक्की पटलं असेल. काही अडचण असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. इथं थांबू आपण. Thank you.